नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता चौथी विषय गणित, गणिताच्या पेपराला येणारे काही प्रश्न जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न वेगळ्या प्रकारचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत, त्याच्यामुळे मुलांना नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अद्याप जर चॅनलला लाय सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा विचारलाय, प ला सातने भागल्यास भागाकार चार व बाकी पाच उरतात, ही योग्य मांडणी निवडा. आता बघा, नेहमी मी सांगते, आपल्याला माहिती आहे प ला सातने भागले असं म्हणजे बघा हा प आहे आणि याला कितीने भागायचं आहे तर सातने भागायचं आहे. भागाकार किती येतोय? चार येतोय आणि बाकी किती येते? पाच येते की नाही, बाकी पाच होते असं आपल्याला दिले. म्हणजे माहिती आहे आपल्याला प हा काय आहे तर भाज्य आहे आणि हे काय आहे भाजक आहे, हो की नाही. आणि वरचा हे भागाकार आहे, हे आपल्याला बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. या पद्धतीनं हे आपल्याला एवढं सगळं माहिती आहे. मग यामध्ये तर ही पद्धत आपली झाली, पण याच्यामध्ये पर्याय मात्र असा कुठेच नाही आहे की नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, यातलंच एक कोणतं तरी निवडायचं आहे. कसं ते बघूया. बघा, आता हे याच पद्धतीने आपण गणित गणित सोडूया. आपल्याला भाज्य काढायचे. मग बघा, भाज्य बरोबर सूत्र आहे इथे भाजक गुणिले भागाकार, हे सूत्र आहे भाजक गुणिले भागाकार आणि अधिक बाकी, हे सूत्र आहे, बरोबर आहे. त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, भाज्य आपला निघतो. मग इथे आपण भाज्य काढून घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीचं उत्तर बरोबर मिळणार आहे. कसं ते बघा, आता भाज्य माहीत नाही, भाज्य किती दिलंय, प दिलंय, ठीक आहे. आता भाजक किती आहे, भाजक आहे सात गुणिले भागाकार किती आहे, चार आहे, अधिक बाकी किती आहे, पाच आहे. मग बघा, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच किती होतात, तेहतीस. बघा, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस. मग प बरोबर किती मिळालं उत्तर, तर तेहतीस मिळालं, ठीक आहे. आता प्रत्येक पर्याय घेतलं तरी आपलं उत्तर येत नाही, ह्याचं एकोणचाळीस येतं, ह्याचं एकोणचाळीस, जसं दिलंय तसं मांडायचं आणि करायचं. आता डायरेक्ट मी आपलं उत्तराचा पर्याय घेते, बघा कसं ते आपलं उत्तर तेहतीस येतंय का ते बघायचं आहे या पद्धतीनं. बघा, प वजा पाच आहे, है की नाही, प वजा पाच आणि भागिले इथे सात बरोबर चार आहे. आता काय करायचंय, प चे इथे प आहे तसं ठेवायचंय, वजा पाच आहे तसं, हे भागाकार सात आहेत, इकडे गेल्यावर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार आहेत, गुणिले सात होणार आहेत, ठीक आहे. मग बघा, प बरोबर हे चार साता अठ्ठावीस, हे वजा पाच आहेत, इकडे आल्यावर काय होणार आहेत, अधिक पाच. मग अठ्ठावीस अधिक पाच बरोबर किती होतात, बघा अठ्ठावीस अधिक पाच बरोबर किती होतात, तेहतीस.
मग बघा पर्याय क्रमांक चार मधलं आपण जर हे सोल्युशन सोडवले या मांडणीने तर आपलं प ची किंमत तेहतीस येते, जी की आपण या सूत्रानुसार योग्य काढलेली आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ही मांडणी कशी आहे? योग्य आहे. प वजा पाच भागिले सात बरोबर चार ही मांडणी योग्य आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे दोन रुपये, पाच रुपये व दहा रुपयांची समान नाणी असल्यास किती रुपये असतील? बघा खूप सोपा प्रश्न आहे. दोन रुपये, पाच रुपये आणि हे दहा रुपये यांची समान नाणी आहेत, पण नाणी किती आहेत ते आपल्याला माहीत नाहीये, बरोबर आहे, पण पर्याय दिलेले आहेत की नाही. मग आता काय करायचंय, खूप सोपी पद्धत आहे बघा, यांची बेरीज करायची. दोन आणि पाच सात, सात आणि दहा सतरा. मग बघा पर्यायामध्ये सतराच्या पाढ्यामधले कोणत्या संख्या आहेत तर बघा एकशे छत्तीस आहे. मग सतरा आठे एकशे छत्तीस आहेत, हो की नाही. मग सतराला आठने गुणल्यावर बरोबर एकशे छत्तीस येतात. बघा साती आठी छप्पन्न, हचाला पाच, आठ एके आठ, आठ पाच तेरा, एकशे छत्तीस. मग इथे काय करायचंय, दोन रुपयांची आठ नाणी, पाच रुपयांची आठ नाणी, दहा रुपयांची आठ नाणी, कारण नाण्यांची संख्या कशी आहे, समान आहे. मग बघा ब बरोबर एकशे छत्तीस रुपये होतात का ते बघूया. आठ दुने सोळा, आठा पंचे चाळीस, दहा आठे ऐंशी. या रुपयांची आपण बेरीज करूया. सहा अधिक शून्य सहा, चार आणि आठ बारा, बारा आणि एक तेरा, बरोबर एकशे छत्तीस झालेले आहेत. म्हणून मग दोन रुपये, पाच रुपये आणि दहा रुपयांची जर समान नाणी असतील तर एकूण किती रुपये होतील, एकशे छत्तीस रुपये होतील. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, स्पर्धेतील सात मल्लांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा कुस्ती केल्यास किती कुस्त्या होतील? बघा खूप सोपा आहे. किती मल्ल आहेत? सात आहेत. बघा इथे मी रेषा करते, एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सातवा मल्ल. ठीक आहे, मग या प्रत्येकाने जर प्रत्येकाशी कुस्ती केली तर अशा किती कुस्त्या होतील? आपल्याला माहिती आहे प्रत्येका प्रत्येक दोन मल्लांची कुस्ती असते. मग बघा आपण ह्याला बघूया, ए ह्याचं याच्याबरोबर एकदा झाली, याची याच्याबरोबर एकदा झाली, याची याच्याबरोबर एकदा, याच्याबरोबर एकदा, याच्याबरोबर एकदा आणि याची याच्याबरोबर एकदा. ठीक आहे, असं. मग किती वेळा झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा, किती वेळा झाली, सहा वेळा. मग बघा एकूण मल्ल किती आहेत, सात आहेत. मग इथे आपण याची सहा वेळा झाली. आता याची परत याच्याबरोबर मागे येईल का? हा एकदा झाली ना याची याच्याबरोबर, मग डायरेक्ट याची आणि याची दाखवायची. मग याची बघा एक, परत ह्याच्याबरोबर दोन, तीन, चार आणि हे पाच. मग याच्यापेक्षा बघा प्रत्येक वेळेस असं काढण्यापेक्षा रेषा बघा एकूण मल्ल आहेत सात. मग काय करायचे, सातमधून एक कमी करायचा, पहिल्याला द्यायचा सहा क्रमांक, इथे द्यायचा पाच, ह्याची चार वेळा होणार आहे, याची तीन वेळा कुस्ती होणार आहे, याची दोन वेळा आणि याची फक्त एक वेळा, कारण या दोघांचीच एक वेळा, कारण बाकी सगळ्यांची झालेली आहे. मग या सगळ्या अंकांची बेरीज करायची.
या सगळ्या अंकांची काय करायची? बेरीज करायची. मग बघा सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा एकोणीस वीस आणि हा एक एकवीस. मग अशी किती वेळा कुस्त्या होतील? तर एकवीस कुस्त्या होतील. मग बघा पर्याय क्रमांक चार मध्ये एकवीस आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकवीस. काय करायचं आहे? जेवढे दिलेले आहेत त्याच्यामधला एक कमी करायचं आणि असं या पद्धतीने लिहायचं आहे. उतरता क्रम सहा पाच चार तीन दोन आणि या सगळ्या अंकांची बेरीज करायची. जेवढी बेरीज येणार आहे तेवढं आपलं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, तीन व आठ ने पूर्ण भाग जाणाऱ्या शंभर पर्यंत किती संख्या आहेत? म्हणजे तीनने पण भाग गेला पाहिजे आणि आठने पण भाग गेला पाहिजे. बघा आता इथे आपण तीनने भाग जाणाऱ्या नुसते शंभर पर्यंत संख्या काढल्या त्या तर त्या संख्या आहेत तेहतीस आणि नुसत्या आठने भाग जाणाऱ्या संख्या काढल्या तर त्या आहेत बारा. मग तेहतीस अधिक बारा बरोबर पंचेचाळीस येते. पण इथे आपल्याला काय तीन व आठने पूर्ण भाग जाणाऱ्या शंभर पर्यंत संख्या किती आहेत असं विचारले. मग बघा, मग इथे बघा एक ते शंभर मधल्या तीनने सुद्धा भाग गेला पाहिजे आणि आठने पण भाग गेला पाहिजे. अशा एकूण संख्या किती आहेत तर बघा या संख्येला तीनने सुद्धा भाग जातो आणि आठने सुद्धा जातो. बघा आठ त्रिक चोवीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ नव्वे बहात्तर आणि बारा अठ्ठी शहाण्णव, म्हणजे आठने भाग जातो. मग या एकूण किती संख्या आहेत तर या एकूण संख्या आहेत चार. बघा इथे म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पण बघा जर असा आपल्याला प्रश्न विचारला की तीनने सुद्धा भाग गेला पाहिजे, तीनने आणि आठने भाग जाणार पूर्ण भाग जाणाऱ्या संख्यांची म्हणजे किती संख्या आहेत असं जर विचारलं तर तीनने एकूण भाग जाणाऱ्या संख्या आहेत तेहतीस आणि आठने शंभर पर्यंत एकूण संख्या आहेत म्हणजे आठने भाग जाणाऱ्या एकूण संख्या आहेत बारा. मग तेहतीस अधिक बारा यांची बेरीज येते पंचेचाळीस. पण इथे आपलं हे उत्तर योग्य आहे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे, शेजारच्या वर्तुळावरील सर्व बिंदू परस्परांना जोडण्यासाठी आणखी किती रेघ काढावे लागतील? बघा हे सेम मगासारखंच आहे. आता बघा इथे यफ हा बिंदू आहे, यफचं मी सांगते. बघा यफ हा डी ला जोडला एक वेळा, बरोबर आहे, आणि इथे सी ला जोडला आणि इथूनच बी ला जोडला, ए ला जोडलेलाच आहे, एच ला जोडलाय आणि हा जी ला जोडलाय. मग किती वेळा झाला? एक दोन तीन चार पाच सहा. यफ हा बिंदू सहा वेळा जोडला गेला सगळ्यांबरोबर, ठीक आहे. आता ई हा बिंदू मला जर दाखवायचा असेल, बघ सॉरी इथे पण एक आहे, ई एक राहिला होता म्हणून मी इथे किती येणार आहे? सात येणार आहे, कारण इथे जोडलेला आहे ई. म्हणजे यफ हा बिंदू सात रेघांनी काय केलेला आहे, सगळ्या बिंदूंना जोडलेला आहे सात वेळा. आता जर आपण ई हा बिंदू जोडायचा झाला तर तो यफला ऑलरेडी जोडलेला आहे, मग परत जोडायची गरज आहे का नाही? मग फक्त आता ई बिंदू कुणाला कुणाला जोडणार, तर बघा ई पासून डी पर्यंत एक, सी पर्यंत दोन, बी पर्यंत तीन, एपर्यंत चार, एचपर्यंत पाच आणि जीपर्यंत सहा आणि हे हे जोडलेलंच आहे. म्हणजे ई हा बिंदू किती वेळा जोडावा लागतोय? सहा वेळा परस्परांशी जोडण्यासाठी, कारण हा ऑलरेडी जोडलेला आहे. मग जे जोडले ते परत जोडायची गरज नाही आहे. मग एवढं सगळं जोडाजोडी करण्यापेक्षा बघा एकूण बिंदू किती आहेत मोजूया. एक दोन, ए बी सी डी पासून मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकूण बिंदू आहेत आठ. मग आपल्याला माहिती आहे की आठ मधला एक कमी करायचं, मग किती? सात. मग बघा इथे सात सहा उतरता क्रम पाच चार तीन दोन आणि एक, या सगळ्यांचे काय करायचे? बेरीज करायचे. मग बघा दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस. मग हे सगळे बिंदू एकमेकांना जोडण्यासाठी किती रेघा ओढाव्या लागतील? तर अठ्ठावीस रेघा ओढाव्या लागतील. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अठ्ठावीस. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना परीक्षेसाठी माझ्याकडून आपल्या Venkatesh Education and Sanskruti या चॅनलकडून शुभेच्छा. Best of luck. Video कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.